तुम्ही शाहू विकास आघाडी म्हणून गोकुळमध्ये कार्यरत होता आजपर्यंत, पण अचानक महायुतीचा चेअरमन झाला पाहिजे असा विचार कसा काय पुढे आला?
नाही, आता पुढं कसा आला हे तुम्हाला माहिती आहे. त्यांना खुर्ची सोडवत नसल्यामुळे तो पुढं आला आहे.
पण याच्या आधी असं पण झालं की महाविकास आघाडी असताना ज्यावेळी सत्ता आली गोकुळमध्ये त्याचवेळी राजकीय हस्तक्षेप सुरू झाला, अशा पद्धतीची टीका देखील या ठिकाणी झाली,
कधी
त्यांचं काल असं म्हणणं होतं,
म्हणून आता महायुती ही आली
अरुण डोंगळेंचं असं म्हणणं आहे की ह्या आधी देखील राजकीय हस्तक्षेप होत होता गोकुळमध्ये वरिष्ठ स्तरावरून, तो उघडपणे नव्हता, तो आता उघडपणे झाला, एवढंच त्यातला फरक आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अप्रत्यक्ष होता.
नाही, गेल्या वर्षी कसं झालं, गेल्या 5 वर्षापूर्वी एका सत्तारूढ गटाच्या उलटं एक गट तयार झाला. त्यामध्ये मी आलो राष्ट्रवादीचा, त्यानंतर काँग्रेस पार्टी आली, शिवसेनेचे आले आणि विरोधी कोण होते? विरोधी mahadevrao mahadik साहेब होते, PN Patil तर ते तत्कालीन अध्यक्ष होते काँग्रेसचे, satej patil माजी काँग्रेस म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे होते, असे अनेक जण आले. त्यात काय गटावरच निवडणुका झाल्या ना या, एक शाहू गटात त्याचा काय मला आज काय नाव आठवत नाही, अशी निवडणूक झाली.
पण satej patil गटाचा अध्यक्ष होऊ नये यासाठी कुठेतरी या वरिष्ठ स्तरावरून हस्तक्षेप केला जातोय असं देखील बोललं जातं.
प्रयत्न होतात का?
मी मुंबईमध्ये भेटल्यानंतर त्यांना सगळं समजावून सांगेन आणि आमच्या संस्था चालवायचं झालं तर कशा पद्धतीनं त्या चालल्या पाहिजेत याची माहिती दी. मी अतिशय यामध्ये अनुभवी माणूस आहे.
पण arun dongale साहेबांना तुम्ही म्हटला की सत्तेची हाव सुटत नाही किंवा ते कायम सत्तेमध्ये राहायच्या सावलीत प्रयत्न करत असतात, यासाठी ते सगळा आटापिटा करत असतात. पण गेल्या लोकसभा निवडणुकीपासून ते मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात होते, एकनाथ शिंदेंच्या, त्यावेळी मुख्यमंत्री होते. ते त्या घटनेकडे कसं पाहता आणि ते त्याची ही वाटचाल सुरू होती का?
त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता, त्यांनी आणि त्यांच्या चिरंजीवानी. आता शिंदे गटामध्ये कधी प्रवेश केल्याची मी काय बातमी ऐकली नाही.
पण आज देखील आबाजी भेटले तुम्हाला, काय चर्चा झाली आहे किंवा काय?
नाही नाही, बघा, आज संध्याकाळी आमचे सगळे नेते मंडळींना आज आम्ही फोन करून त्याची वेळ घेऊन आम्ही सगळे एकत्र बसणार आहोत. आता यावर काय मार्ग काढायचा नाही, मग kolhapur आत होईल.
मुंबईमध्ये बैठक आहे?
आता आणखी एक प्रश्न, KP पाटलांचा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.